नमस्कार. कथासागर आणि समर स्पेशल म्हणून आपण काही गोष्टी वाचून दाखवतोय. आज त्याच मालिकेमधला हा शेवटचा व्हिडिओ, कारण लवकरच आता तुमच्या शाळा सुरू होतील, शाळेचे वेध लागले असतील. शाळेत गेलात की विविध विषयांची पुस्तकं, वह्या, त्याची खरेदी, दप्तरं याच्यात गुंतला असाल. शाळेमध्ये अगदी लहानपणापासून वेगवेगळ्या नावाने किंवा इतर विषयात सुद्धा समावेश केलेला पर्यावरण हा विषय तुम्ही शिकता. त्याच्यातल्या व्याख्या, मार्क किती मिळवलेत, माझ्या दृष्टिकोनातून हे काहीच महत्त्वाचं नाही, पण पर्यावरण रक्षणासाठी तुम्ही काय करता हे खूप महत्त्वाचं आहे. पर्यावरण हा फक्त माहिती मिळवण्याचा विषय नाही आहे, तर तो आत हृदयात खोल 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 उतरला पाहिजे आणि न कळत आपल्या हातून पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे. आता लवकरच वटपौर्णिमा सुद्धा येईल आणि तुमच्या आजूबाजूची काही जणं ही वटाची फांदी विकत आणतील आणि त्याची पूजा करतील. त्यांना तुम्ही काय सांगाल बरं? शाळेत शिकलेलं हे पुस्तकात बंद ठेवाल की तुमचं ज्ञान वापराल? मला वाटते एक वर्ष आम्ही शिबिर घेत असताना अशी एक मोहीम चालली होती की वृक्ष त्याची ओळख करून दिली होती. सगळ्या पार्ल्यामधले कोणकोणते वृक्ष आहेत ते आपण बघितलं होतं. आणि त्याच्यानंतर मग आपण पुढे असं केलं होतं की एक मुद्दामून रोपं तयार करणारे जे नर्सरीवाले असतात त्यांना बोलवलं होतं आणि मुलांना रोपं कशी बांधली जातात, कोणते कलमाचे प्रकार कोणते असतात, आणि मग प्रत्येकाला एक एक रोपही वाटलं होतं. त्याच वेळा लिहिलेली ही कथासागरमधली ही गोष्ट, जागे व्हा. पौर्णिमेला अनेक स्त्रिया वडाची पूजा करतात, मात्र त्याहीपेक्षा जास्त स्त्रिया पूजा करतात छोट्याशा फांदीची. वडाच्या झाडाच्या फांद्या तोडून त्यांच्या मोळ्या बाजारात विकायला येतात. पैसे देऊन श्रद्धेने त्या पूजेसाठी घरीही आणल्या जातात. मात्र फांद्यांची, त्याही पैशासाठी तोडलेल्या फांद्यांची पूजा करून खरोखरच पुण्य मिळतं का? कारण एका कथेनुसार शिव आणि दुर्गा एकांतात बसले होते. त्यांचा एकांत भंग करण्यासाठी विष्णू आणि ब्रह्मदेव निघाले. शिवाला ऐकू येईल अशा आवाजात त्यांनी मोठमोठ्याने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप सुरू केला. भोळा शिव दुर्गेला तिथेच सोडून त्या नकली भक्तांकडे निघाला. दुर्गा रागावली. तिनं ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकराला सुद्धा शाप दिला, तुम्ही वृक्ष व्हाल. नंतर तिने उशापही दिला बरं का, आणि त्यातून मग ब्रह्मदेव झाला पळस, विष्णू झाला पिंपळ आणि शिवशंकर वडाचा वृक्ष. म्हणूनच आजही वडाच्या झाडावर शिवाचा वास असतो असा आपला विश्वास. त्याच्या पारंब्या म्हणजे शिवाच्या जटा असा समज प्रचलित आहे. दुर्गादेवीनं उशाप देताना सांगितलं की हा वृक्ष कापणाऱ्यांना पाप लागेल. यमाच्या दरबारात पोचल्यावर त्यांचं सारं अंग भाजून निघेल आणि पुढचा जन्म खालच्या कुळात घ्यावा लागेल.
शाप आणि उशाप या कथेवर विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण झाडाच्या फांद्या तोडणाऱ्यांना, रस्ता रुंदीसाठी इमारत बांधताना वटवृक्ष तोडणाऱ्यांना काय म्हणावं बरं? युरोपियन्स जेव्हा भारतात आले तेव्हा भारताची वनसंपत्ती बघून एकदम खुश झाले. त्यात वटवृक्ष ही भारतीयांना मिळालेली अनमोल देणगी असा उल्लेख त्यांनी करून ठेवला. या चिरंतन अक्षय वृक्षाचं महत्त्व जाणून ब्रिटिशांनी रस्त्याच्या दुतर्फा त्यांची लागवड केली. या वृक्षाखाली तापमान कमी असतं, ऑक्सिजनचं प्रमाण जास्ती असतं आणि एकदा लागवड केल्यावर त्याच्या पारंब्या परत जमिनीत जातात आणि नवा वृक्ष जन्माला येतो. म्हणूनच याची लागवड परत परत करावी लागत नाही. शेकडो हजारो वर्ष हे वृक्ष जगतात. भारताच्या बहुतांश भागातल्या हवामानात हे वाढतात. एकेका वृक्षापासून लाखो रुपयांचं उत्पन्न मिळू शकतं. आयुर्वेद, पुराण, बायबल आणि कुराण साऱ्यातच या वृक्षाचं महत्त्व सांगितलं आहे. वर्षभर हिरव्यागार राहणाऱ्या या झाडाच्या चिकापासून रबर बनवतात. सालापासून काढे, कोळा, पाला आणि फळं पक्ष्यांना प्रिय असतात, पण दुष्काळात ती खाद्य म्हणूनही वापरली जातात. याचं लाकूड पाण्यात कुजत नाही आणि म्हणूनच जहाज बांधणी, रेल्वेचे रूळ यासाठी पण वापरलं जातं. लाखेचे किडे यावर वाढतात आणि याच्या पारंब्यापासून गाडीचे जू, तंबूचे खांब असं असंख्य काही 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 बनवलं जातं. एवढं सगळं कळल्यावर मग शाळेत पर्यावरण शिकणारे आमचे विद्यार्थी आईला, मावशीला, शेजारणींना काय सांगतील? फांदी विकत आण आणि वडाची पूजा कर. नाही नाही, एखादं वडाचं झाड जमलं तर जरूर लावा. तेही नाही जमलं तर निदान अशी वटवृक्षाची फांदी तरी तोडू नका. या वटवृक्षाची ओळख आपण पुढच्या काही फोटोतून करून घेऊया. नक्की मला खात्री आहे की आजची आमची मुलं खूप हुशार आहेत, चुणचुणीत आहेत आणि आत्ता जो उन्हाळा असह्य आपण शोधतोय तो कमी करायचा एकमेव मार्ग म्हणजे वड, पिंपळ, उंबर, याचबरोबर ज्याला आपण जंगली झाडं म्हणतो ना, जी मूळ भारताची आहेत, हिरडा, बेहडा, आवळा, जांभूळ, पेरू, ही सगळी लावायची गरज आहे. प्रत्येकाने आपण शपथ घेऊया की या पावसाळ्यात किमान आपण 4 झाडं तरी लावूया, जगवूया आणि वाचवूया. चला तर मग एक झलक बघूया वटवृक्षाची. त्याची पानं, फुलं, फांद्या कशी दिसतात, कशी असतात. कारण काही वेळेला असं शक्य आहे की आमच्या छोट्या दोस्तांनी शहरात राहणाऱ्या ही झाडं बघितलीच नसतील. चला तर मग एक झलक बघूया.
हा वटवृक्ष किंवा ग्रेट बनियन ट्री, ज्याचा विस्तार कित्येक एकरवर पसरलेला आहे. अनेक पशु पक्षी आणि जाणार येणारे पांथस्थ यांना आधार देणारा, विसावा देणारा असा हा वटवृक्ष. ह्याला अक्षय वृक्ष असं म्हणतात, कारण याचं आयुष्य नक्की किती हे सांगताच येणं कठीण. याचा मूळ वृक्ष कोणता आणि नवीन याच्या ज्या पारंब्या आहेत त्या जमिनीत घुसल्यानंतर त्याच्यापासून तयार होणारी नवीन झाडं कोणती हेच काही वेळेला लक्षात येत नाही. पूर्वी कित्येक सैनिकांचे तळ या झाडांच्या मध्ये भरायचे. सातारा जिल्ह्यामध्ये असे अनेक मोठे मोठे वृक्ष आजही दिसतात. बंगालमध्ये जो वृक्ष आहे तो सर्वात मोठा वटवृक्ष आहे. अक्षय, ज्याला कधी क्षय नाही, कधी मरण नाही, असा हा अक्षय वृत्त. याची ही नाजूक साजूक पानं, जाड पण औषधी, आणि या मोठ्या वृक्षाला येणारी ही छोटी छोटी लाल बुंद पण आकर्षक फळं. ही फळं खायला पक्षी, प्राणी, कीटक येतात आणि मग त्यांच्यामार्फत त्यांच्या बियांचा प्रवास सुरू होतो. या बिया पचायला कठीण असतात, तर त्यांच्या विष्ठेतून जिथे पडतात तिथे नवीन वटवृक्ष तयार होतो. आणि म्हणूनच घरांच्या भिंतीमध्ये, पडक्या वाड्यात, जिकडे तिकडे हे वटवृक्ष आपल्याला वाढलेले आढळतात. छोट्याशा वृक्षाचे असे मोठे वृक्ष कधी आणि कसे होतात हे कळतच नाही, आहे एक आश्चर्य.